नमस्कार मित्रांनो, Aplie property यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच बाजूचे बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून असेच प्रॉपर्टीचे नवनवे व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. तर चला मित्रांनो, आज आपल्याकडे जी प्रॉपर्टी विक्रीसाठी आलेली आहे त्याविषयी माहिती पाहूया. आज आपल्याकडे गाव कारेगाव शिवार, जिल्हा अहिल्यानगर येथील संपूर्ण 17 एकर बागायती अशी शेतजमीन विक्रीसाठी आलेली आहे. ही संपूर्ण 17 एकर बागायती अशी शेतजमीन आहे. या जमिनीमध्ये संपूर्ण फळबाग आहे. या जमिनीमध्ये जाण्यासाठी जर म्हणाल तर आपल्याकडे पक्का असा शिवरोड आहे. या शिवरोडमध्ये तुम्ही तुमची फोर व्हीलर घेऊन जाऊ शकता. मित्रांनो, जर तुम्ही जमिनीविषयी माहिती जर म्हणाल तर या जमिनीची माती ही काळी कसदार अशा स्वरूपाची आहे, ज्यामध्ये पाणी साठवून ठेवण्याची क्षमता भरपूर असते. संपूर्ण जमिनीमध्ये तुम्ही आता पाहू शकता की फळबाग येथे लागवड केलेली आहे. तसेच यामध्ये तुम्ही दुसरे कुठले पीक घेऊन भरघोस उत्पन्न घेऊ शकता, कारण येथे पाण्याची 12 महिने सुविधा उपलब्ध आहे. सदरील शेतीमध्ये 17 एकरमध्ये संपूर्ण फळबाग तसेच सोयाबीन हे पीक घेतलेले आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, यामध्ये तुम्हाला शिवरोड दिसत आहे. हा शिवरोड तुम्हाला तुमच्या जमिनीपर्यंत घेऊन येतो. तसेच मित्रांनो, या जमिनीमध्ये जर तुम्ही म्हणाल पाण्याची सुविधा, तर पाण्याच्या सुविधेमध्ये व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही मित्रांनो, 3 लाख लिटरचे शेततळे आहे. या शेततळ्याद्वारे तुम्ही पाणी साठवून ठेवू शकता, तसेच वर्षभर पुरेल अशा पद्धतीने हे शेततळे आहे. या शेततळ्याद्वारे तुम्ही वर्षभर संपूर्ण फळबागांना पाणी देऊ शकता. दुसरे म्हणजे येथे पाण्याची सुविधा जर म्हणाल तर एक विहीर आहे. तसेच मित्रांनो, एक बोरवेल देखील उपलब्ध आहे. तसेच विजेचे सेपरेट कनेक्शन देखील देण्यात आलेले आहे. जर या शेतीमध्ये तुम्हाला दुसरे पाण्याची कुठली सुविधा करण्याची आवश्यकता नाही आहे. तसेच मित्रांनो, संपूर्ण क्षेत्रामध्ये पाईपलाईन करण्यात आलेली आहे, जेणेकरून येथे पाण्याची कुठली तुम्हाला कमतरता भासणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे क्षेत्र आज विक्रीसाठी आलेले आहे. जर तुम्हाला क्षेत्र आवडले असेल तर व्हिजिटसाठी दिलेल्या नंबरवरती फोन करा.